नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या ऑल अबाउट एज्युकेशन या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज एक खास महत्त्वाचे अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. ते अपडेट बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आजची खास अपडेट काय आहे ते आपण सविस्तरपणे बघूया. इथे बघा हेडलाईन, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, महागाई भत्ता 50% झाल्यानंतर आता हे तीन भत्ते पण वाढलेत, शासन निर्णय जारी. इथे बघा सविस्तरपणे. सेवन्थ पे कमिशननुसार गेल्या महिन्यात अर्थातच मार्च महिन्यात केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी केंद्रातील मोदी सरकारने एक मोठा निर्णय घेतला. निवडणुकीची आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वीच केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी DA वाढ लागू केली. महागाई भत्त्यात 4 टक्क्यांची वाढ करण्यात आली होती, तर ते 46 टक्क्यावरून महागाई भत्ता 50% एवढा करण्यात आला होता. म्हणजेच यामध्ये 4 टक्क्यांची वाढ झाली. विशेष म्हणजे महागाई भत्ता वाढ जानेवारी 2024 पासून लागू करण्यात आली. ह्याचा रोख लाभ मात्र मार्च महिन्याच्या पगारासोबत दिला गेला. मार्च महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील मिळाली. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी आणखी एक मोठे अपडेट समोर आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% झाल्यामुळे मुलांचा शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदान देखील वाढवण्यात आले आहे. कार्मिक मंत्रालयाने याबाबतचा आदेश निर्गमित केला आहे. सदर शासन आदेशानुसार मुलांचा शिक्षण भत्ता म्हणून प्रति महिना 2812.5 रुपये आणि वसतिगृह अनुदान 8437.5 रुपये प्रति महिना दिला जाणार आहे. पुढे बघा, विशेष म्हणजे हा बदल 1 जानेवारी 2024 पासून लागू राहणार आहे. म्हणजे सुधारित झालेला मुलांचा शिक्षण भत्ता आणि सुधारित वसतिगृह अनुदानाची रक्कम हे जानेवारी 2000 पासून लागू राहणार आहे. सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मुलांचा शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदान 2018मध्ये जारी झालेल्या मार्गदर्शक सूचनांचे पालन करून सुधारित केले आहे. तर या मार्गदर्शक सूचनांमध्ये असे म्हटले गेले आहे की जेव्हा महागाई भत्ता 50 टक्क्यावर पोहोचेल तेव्हा मुलांचा शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदान 25 टक्क्यांनी वाढवले पाहिजे. यानुसार कार्मिक मंत्रालयाने आदेश निर्गमित करत मुलांचा शिक्षण भत्ता आणि वसतिगृह अनुदान वाढवले आहे. एवढेच नाही तर महागाई भत्ता 50% झाला असल्याने घर भाडे भत्ता देखील वाढवण्यात आला आहे. घर भाडे भत्ता हा X, Y आणि Z कॅटेगरीमधील कर्मचाऱ्यांना अनुक्रमे 30%, 20% आणि 10% असा दिला जाणार आहे. ही झाली आजची महत्त्वाची बातमी सरकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये होणाऱ्या वाढीबाबत. आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला बघायचे असतील तर आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.